ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनामध्ये तरी सुद्धा जगाचा संसार सुखाचा करून दाखवलेला. स्वतःच्या कुटुंबामध्ये एक वेळच खायला माधुकरी कुणी द्यायचे नाहीत, तरी सुद्धा वसुदैव कुटुंबकम हे विश्वाची माझे घर ही म्हणण्याची ताकद संतांची. सिद्ध बेटामध्ये ज्यावेळेस आई वडिलांनी देहांत प्रायश्चित करावं, आपल्या जीवनामध्ये एवढं दुःख नाही आहे तरी सुद्धा आपल्याला परमेश्वराचा विसर पडतो. म्हणून सावध व्हा, कधी आपल्याला देवाची आठवण येईल. दुःखमे सुमिरण सब करे सुखमे करे न कोई, सुखे सुखमे सुमिरण सब करे तो दुःख काहे को होई. माणगे भाजण्यासाठी खापर नाही दिले. आज माऊलींच्या माग, माऊलींच्या रथाच्या माग अनेक असा बरगच्छ समुदाय आहे, पण हयातीत असताना या सुद्धा माऊलींना त्रास झाला. म्हणून त्या माऊलींपुढं तुमचं माझं दुःख फार कमी आहे. आपलं दुःख जवा एवढं आहे, माझ्या माऊलींच्या दुःखापुढं आपल्यापेक्षा त्यांचं दुःख फार मोठं आहे. एके दिवशी तर मुक्ताईला खापर न देता मुक्ताई रडू लागल्या. मुक्ताईंनी ताठी लावली आणि ज्यावेळेस आत मुक्ताई होत्या, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्यावेळेस माऊलींना त्रास झाला, समाजातील काही कारणटी व्यक्तींनी भिक्षा दिली, पण ती भिक्षा घेण्याच्या आधी, ती माधुकरी घेण्याच्या आधी कोणीतरी झोळी फाडली. मन एवढं द्रवीभूत झालं, एवढं द्रवीभूत झालं. घरी आले, मुक्ताई म्हणते, दादा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, माय बाप गेले दुःख नाही झाले. दादा आई वडील गेले तर एवढं दुःख नाही झालं जेवढं आज तुमच्या या ताठी लावण्यामुळे मला होत. ताटीचे अभंग एवढे गोड आहेत, एवढे गोड आहेत.
योगी पावन मनाचा रे,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
पावन मनाचा योगी पावन मनाचा.
हो हो, वेळ झालेला आहे आपला. योगी पावन मनाचा. आणि ज्यावेळेस मुक्ताई सुद्धा रडू लागल्या, दादा एवढा छळ या समाजाने आपला केला, कोणी खापर नाही दिलं, रडू नकोस मुक्ते, सुखाचे दिवस येतील. पण आज दुःख आहे, ही सुद्धा पांडुरंगाची शक्ती आहे. मला हे सांगायचं याच्याकरता की एवढ्या दुःखातून सुद्धा ज्यांनी जगाचा संसार सुखाचा व्हावा आणि सुखाचा केलेलाच आहे, आपल्या दुःखांपुढे त्यांचं दुःख.
की श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की आरती काशी बिहारी की, श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की. गले में सोहे रुंड माला, बजावे डमरू मधुर बाला, श्रवण में कुंडल जल काला, कंठ में हलहाली नीला, कर्पूर समांग कांति गौरी, पार्वती चमक रही आली, शिखर में बैठे दुखहारी, सिर पे चंदा जटा में गंगा, कैलाश का नंगा, हिमालय लाली पार्वती की, श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की आरती, श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की. नंदी वाहन विलासी, देवता दर्शन को तरसे, गगन से सुमन राशि बरसे, बजे मुरचंग मधुर मृदंग, देवता संग श्री महाकालेश्वर की, श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की आरती काशी बिहारी की, गिरिवर शिव त्रिपुरारी की. हिमाचित शिखर कैलासा, जगत में ऐश्वर बिलासा, चौदिश सधूमो जैसा, हसत मुख मंद चांदनी चंद, कटत भव फंद, आदि शक्ति सचेतन की, गिरिवर शिव त्रिपुरारी की आरती काशी बिहारी की, गिरिवर शिव त्रिपुरारी की. सदा भक्तन के हो संगा, स्मरत है बिरंच श्री रंगा.
चरण में मल्लहरनि गंगा, चंद्र कोर शीश जटा के बीच, अरे अधिक तेर सुन दिन दुखियारी के, श्री गिरिधर त्रिपुरारी की आरती काशी बिहारी की, श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की, श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की, श्री गिरिवर शिव त्रिपुरारी की। घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्याला पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत भोजन भावे
वाळीन हरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव
त्वमेव बंधू सांगायचं.
त्वमेव विद्या
द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा बुद्धिः करोमि यद्यं सकल परस्मै नारायणाय इति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
वासुदेव हरे.
सदा वसन्तं हृदयारविन्दे सहितं नमामि.
भवं भवानी भवं भवानी नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव.
महादेव.